उद्धव ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्यानंतर आता Eknath Shinde सुद्धा मराठवाड्यातील 2 जिल्ह्यांचा दौरा आज करणार आहेत. परभणी आणि जालना जिल्ह्यामध्ये ते जाणार आहेत. आपण बघू शकतो परभणी शहरातील महात्मा फुले विद्यालयाच्या मैदानावर त्यांच्या सभेची तयारी जी आहे ती जय्यतपणे करण्यात येत आहे. आपण बघितलं तर भव्य दिव्य डायस उभारण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर अशी भव्य दिव्य अशी आसन व्यवस्था सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी पूर्ण मराठवाड्याच्या जिल्ह्यात जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. सरकारने <clears throat> जे 31,000 कोटीचं पॅकेज जे आहे ते जाहीर केलं, ते पॅकेज जाहीर केल्याच्या नंतर शेतकऱ्यांना ते मिळालं नाही, ते खोटं पॅकेज होतं, फसवं पॅकेज होतं असा आरोप केला. त्यानंतर आता Eknath Shinde आज येत आहेत. दुसरीकडे निवडणुका लागलेल्या आहेत, जिल्ह्यातील 7 नगर परिषदांच्या निवडणुका होत आहेत. त्या अनुषंगाने उद्धव ठाकरेंना उत्तर देतात का, का नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने काही बोलतात, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आपल्यासोबत जिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे, कसा दौरा असणार आहे, काय नियोजन आहे दौऱ्याचं?
12-12:30च्या दरम्यान या ठिकाणी माननीय शिवसेना प्रमुख नेते माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब हे येणार आहेत. त्या अनुषंगानं या ठिकाणी ही तयारी केलेली आहे आणि निश्चितच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगानं हा महत्त्वपूर्ण दौरा हा परभणी जिल्ह्यासाठी असणार आहे.
एक आत्ताच उद्धव ठाकरेंचा दौरा झाला, त्यांनी आरोप केले, त्यानंतर काही शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत का Eknath Shinde परभणी?
निश्चित शेतकऱ्यांसोबत ते या ठिकाणी संवाद साधणार आहेत. आज महाराष्ट्रामध्ये जे या सरकारनं 31,000 कोटीपैकी या परभणी जिल्ह्याला 1,000 कोटी रुपयाचं हे जे पॅकेज दिलेले आहे, आज रब्बीलाही सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर 10-10 हजार रुपये या ठिकाणी आलेले आहेत, प्राप्त झालेले आहेत. आणि उद्धव ठाकरेचा हा नाटकी दौरा होता जो की परभणीमध्ये काल परवा जे झालेला होता. आज अशा पद्धतीचा जर काही नाटकी दौरा करायचा असला तर त्यांनी या ठिकाणी जे परभणीमध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेब निश्चित शेतकऱ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत.
एकूणच बघायला गेलं तर शेतकऱ्यांशी संवाद सुद्धा Eknath Shinde साधणार आहेत. दुसरीकडे नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने काय बोलतात याकडेही सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Pankaj Kshirsagar, ABP Majha, Parbhani.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.